महाराष्ट्रातला मित्रांनो कुठलाही बैल असू द्या, बकासूर असू द्या, मथुर असू द्या, महिब्या असू द्या, भारत असो किंवा महाराष्ट्रातला कुठलाही टॉपचा नंदी असू दे, त्यामध्ये रायफल असू शकतो किंवा घरणिकीचा राजा असू शकतो. मित्रांनो, शेपूट चावणे, बैलाचं शेपूट चावणे हे खेळाचा एक आधीपासूनचाच भाग आहे. परंतु त्या खेळाच्या भागामध्ये कॅमेरा नव्हते, त्या टायमाला लोकांना ते समजत नव्हतं. परंतु आत्ताच्या टायमाला कॅमेरा असल्यामुळे आपल्याला बैलाची शेपूट चावली गेली की लगेच समजते. यामध्ये अनेक अनेक महाराष्ट्राचे टॉपचे ड्रायव्हर आहेत, ते देखील बैलांची शेपूट चावतात. मित्रांनो, बैलाची शेपूट चावणे यामध्ये बैलाचा कुठलाही हेतू नाही आहे. याच्यामध्ये चुकीचा माणूस ठरतो तो म्हणजे गाडीवर बसणारा ड्रायव्हर व स्वतः बैलाचा मालक. हे जेव्हा गाडी ड्रायव्हरला परवानगी देतात तेव्हाच बैलाची शेपूट चावली जाते. आणि व बैलाची शेपूट केव्हा चावली जाते? जेव्हा समोरच्या माणसाला वाटतं की आपली गाडी जिंकावी, आपला बैल नंबरात यावा, त्या टायमाला ड्रायव्हरशी बोलून आपण आपल्या बैला जिंकण्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु मित्रांनो, शेपूट चावणं हे खरंच खूप चुकीचं आहे. आणि आत्ता महाराष्ट्रात मोहिल शेठ धुमाल व रंणजीत निंबालकर सर यांच्यामध्ये वाद निर्माण झाले. तो शेपूट चावल्यामुळे वाद अजून विकोपाला आला आहे. मित्रांनो, ह्या आधी देखील बकासूरची देखील भारत केसरीला शेपूट चावली गेली होती. का चावली गेली होती? आपला बैल जिंकावा म्हणून आप मालक ड्रायव्हरला सांगून शेपूट चावलीचा प्रयत्न झाला, बरोबर, मान्य, तिथं चुकी त्यांची पण होती. आणि राहिला प्रश्न रंणजीत निंबालकर सरांचा, सर हे नेहमी प्रत्येक टायमाला बकासूर विरुद्ध बोलत असतात. परंतु माळशिरस हिंद केसरीचं मैदान असो तेव्हा देखील मथुर आणि सर्जा पडला, तेव्हा देखील सर्जावरती काठीचा मार केला गेला होता. का केला गेला होता? आपला बैल जिंकावा म्हणून मार केला गेला होता. नंतरला तुम्हाला सांगतो, सावली मैदानमध्ये देसाईला शर्यत जमली होती. मथुर विरुद्ध लक्षा आणि सुंदर विरुद्ध भारत अशी ही डोळ्याची पारणं फेडणारी शर्यत जमली होती. तेव्हा दरम्यान देखील सुंदरवरती चापकाचे फटके दिले गेले होते, त्याचा देखील आमच्याकडे प्रूफ आहे. म्हणजे शेपूट चावणे हा खेळाचा भागच आहे. जर आपल्याला बैलगाडी क्षेत्रावर बंदी आणायची नसेल किंवा ह्या दोघांमधील वाद जर विकोपाला आला तर त्यामुळे बैलगाडी शर्यत पुढे बंद देखील होऊ शकते. व असं होऊ नये म्हणून त्यांनी त्यांच्या दोघांमधला वाद हा आपापसात मिटवावा, सोशल मीडियावर पसरवता नये. कारण सोशल मीडियावर जेवढा हा वाद पसरला जाईल त्यामुळे काय होईल की बैलगाडी क्षेत्रावरती बंदी येण्याचं प्रकरण अजून वाढत जाईल. त्यामुळे त्यांनी आपापसात भेटावे आणि हा वाद मिटवून टाकावा असंच हेतू आहे. आणि आता जर मित्रांनो तुम्ही बोला ह्यामध्ये मथुरची शेपूट चावण्याचा काय हेतू झाला, तर उद्या लोक कमेंटमध्ये काय करणार, हा ब मथुरची शेपूट चावली नाही गेली, आमच्याकडे असं आहे तसं आहे, असं सांगत जाणार. त्यामुळे त्याचा देखील एक पुरावा दाखवला जातो, भले ती किती पण वर्ष अगोदर चावली गेली असो. जर मित्रांनो माझं काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर मला माफ करावं आणि बैलगाडी क्षेत्रात चालू राहावं हाच माझा एक हेतू होता. धन्यवाद. असेच व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.